नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मोहोळ नगर परिषदची निवडणुकी होऊन काही दिवस झाले. अशातच शिवसेने शिंदे गटाकडून आठ नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पद पदाचे दावेदार निवडून आले. अशातच मशालीचे एक उमेदवार निवडून आले. भाजपकडून अकरा नगरसेवक निवडून आले. अशातच भाजपमध्ये स्वीकृत पदासाठी लांबच लांब रांगा दिसून येतात. स्वीकृत पदासाठी इच्छुक उमेदवार अभयसिंह गायकवाड माननीय बाळराजे पाटील, माजी आमदार राजन पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून मानले जाणारे, त्यांच्या पदरात भाजपकडून नगरसेवक पदाचा फळ पडल का हे देखील पाहणे गरजेचे आहे. अशातच निवडणुकीमध्ये एकनिष्ठ काम करत राहिलेले अभयसिंह गायकवाड यांनी रात्रीचा दिवस करत वार्ड क्रमांक एक मध्ये सतीश आप्पा काळे यांना निवडून आणण्यात त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. अभयसिंह गायकवाड कट्टर समर्थक म्हणून अनगरकराचे मानले जातात, परंतु अभयसिंह गायकवाड यांच्याकडे माजी आमदार राजन पाटील हे लक्ष देतील का हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे. येणाऱ्या काही दिवसात स्वीकृत पदासाठी कुणाच्या पदरात नगरसेवक पद हा पडतोय का किंवा जो कट्टर समर्थक आहे यांना निराशा पाहावा लागेल का हे देखील पाहणे गरजेचे आहे. बाळराजे पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून मानले जाणारे, वारंवार अनगरकराच्या विरोधात बोलणारे नेते यांच्या विरोधात सतत अनगरकराची बाजू घेत त्यांनी प्रतिउत्तर अभयसिंह गायकवाड यांच्या माध्यमातून देण्यात येतोय. परंतु एकनिष्ठ राहिलेले अभयसिंह गायकवाड यांच्याकडे माजी आमदार राजन पाटील एकनिष्ठ राहिलेले अभय गायकवाड यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून घेतील का, एकनिष्ठचा फळ त्यांच्या पदरात पडेल का, अशी तर्कवितर्क मोहोळ शहरातून लावली जात आहे. वार्ड क्रमांक एक मधील भाजपचे दोन्ही उमेदवारांना निवडून आणण्याकरिता अभय गायकवाड हे रात्रंदिवस कष्ट घेत होते. निवडून आणण्याकरिता भरपूर मेहनत घेतली. असा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून अभयसिंह गायकवाड यांची ओळख वार्ड क्रमांक एक मध्ये आहे. माजी आमदार राजन पाटील, बाळराजे पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे अभय गायकवाड यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून राजन पाटील संधी देतील का हेच पाहावे लागणार आहे. पाहत रहा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल.